आज आपण चीनी भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. मला आवडते चीनी भाषेत वो शिहुआन असे म्हणतात. लक्षात ठेवा, शिहुआन म्हणताना शीवर थोडा जोर द्या. वो शिहुआन इंच. मी मला आवडणारी गोष्ट लिहा. आता जर तुम्हाला काही आवडत नसेल तर वो बू शिहुआन असे म्हणा. बू म्हणजे नाही. वो बू शिहुआन हन्यू पिन्यिन. मला चीनी उच्चार पद्धत आवडत नाही. मत व्यक्त करण्यासाठी वो रेनवेई वापरा. रेनवेईचा उच्चार रनवेई सारखा आहे. वो रेनवेई झे हन शिहुआन. माझ्या मते ही खूप छान आहे. बी हा शब्द तुलना दर्शवितो आणि गेंग म्हणजे अधिक. याचा वापर करून तुम्ही दोन गोष्टींपैकी कोणती पसंत करता हे सांगू शकता. वो बी काफेई गेंग शिहुआनचा. मी कॉफीपेक्षा चहा पसंत करतो. तर मित्रांनो, आज आपण मत आणि आवड व्यक्त करण्याच्या काही नवीन चीनी वाक्य शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.